बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत.
हा, खाली गाडी ओढतोय.
तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी आणि आपल्याकडे जी रोपं मिळतात ती 1 वर्षापासून 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात.
काय ते गोसाई सरांची गाडी ओढतोय मी. नाही नाही.
1982ची नर्सरी आहे. महाराष्ट्रात सर्वात जुनी मोठी जुनी नर्सरी, मोठी नर्सरी आणि शासनमान्य नर्सरी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिनांक 15/9/2024ला आपण जे लोडिंग पाहत आहोत ही केशर आंब्याचं लोडिंग आहे सोलापूरसाठी. आता सधन पद्धतीने ज्यावेळी आपण 12 बाय 4, 12 बाय 6, 9 बाय 6 या अंतरात लागवड करतो केशर आंब्याची, त्यावेळी ही रोपं 1.25 वर्षाची असतात 1 किलोच्या बॅगमध्ये आणि साधारण 1.5 ते 2 फूट उंची असणारी रोपं आपण लावायची असतात. हिची शासकीय किंमत ही 90 रुपये असते. जर शेतकरी बंधूंनी क्वांटिटीमध्ये घेतली तर ही रोपं आपल्याला घरपोच 90 रुपयेमध्ये मिळतात आणि अनुदानाला बिल मिळतं. खात्रीची रोपाबरोबरच आपले स्वतःचे मदर प्लांट असल्यामुळे आपल्या रोपांना स्वतः कलमं बांधल्यामुळे शेतकरी बंधूंचा एवढा रिस्पॉन्स चांगला मिळतो.
300.
आज आपल्या नर्सरीचे 250 कामगार आहेत, जवळजवळ वार्षिक उलाढाली 40 कोटीच्या घरात आहे. आणि ही जी रोपं आहेत ही केशर आंबा जर म्हटलं तर सधन पद्धतीने आता ही जी रोपं लावतो आपण, जी आपली पारंपरिक पद्धतीनं वाडवडील लागवड करत होते ती 30 बाय 30 वरती एका एकरामध्ये 40 रोपं लागत होती. पण जर समजा आपण आता सधन पद्धत, इस्रायल पद्धत, घन पद्धत ह्या अंतराने जर लागवड केली तर 12 बाय 4, 12 बाय 6, 9 बाय 6, 10 बाय 6 ह्या अंतराने लागवड करायची आहे, जेणेकरून एक एकरामध्ये आपल्याला रोपामध्ये स्पर्धा तयार होतील, रोपाची संख्या जास्त बसेल आणि चालू वर्षातच आपल्याला ह्या झाडाला 2 ते 5 किलो आंबा धरता येईल. केशर आंबा लावला तर प्रत्येक वर्षी उत्पादन घेता येतं. आता हे जे रोप आहे हे 90 रुपयाने आपल्याला पोच होतं आहे. हे ज्यावेळी आपण रोप लावतोय त्यावेळी खड्ड्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंट, थिमेट हे वापरायचं आहे. मातीमध्ये मिक्स करून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी आपल्याला ह्युमिक ॲसिड 12-61 आणि 22 टीनची आळवणी द्यायची आहे. त्यानंतर सातव्या दिवशी परत आपल्याला ह्युमिक ॲसिड पावडर घ्यायची आहे, 12-61 आणि 22 टीनीची आळवणी घेऊन झाडांना आळवणी द्यायची आहे. त्यानंतर 1 महिन्यानंतर आपण या झाडाचं शेंडी कटिंग करायची आहे. आता कटिंग करताना काय करायचं आहे की रोपाचा निबार भाग बघून इथून रोपाचे शेंडी कट करायचे आहेत आणि इथं 3 पानं काढायची आहेत. याला आपण मराठी भाषेत आपल्या 3D पद्धत म्हणतो. अशी 3 पानं काढल्यानंतर रोपाला फुटवा चांगला येतो. आणि फवारणीचं जर म्हटलं तर आपण फवारणीला पंप नवीन वापरायचा आहे आणि दर अमावस्या व पौर्णिमेच्या आदल्या दिवशी आपण फवारणी करायची आहे. त्यामध्ये आपण कीटकनाशक हमला असेल 22 टीन, त्याचबरोबर 19-19 हे मिक्स करून आपण 15 लिटर पाण्यामध्ये 10 ग्रॅम 10 मिली आणि त्याचबरोबर 15 ग्रॅम 19-19 घेऊन पावडरमधील ही जी आपण फवारणी केली की आपल्याला कीड रोग नियंत्रण करता येतं. त्याचबरोबर प्रत्येक अमावस्या पौर्णिमेच्या आदल्या दिवशी आपण फवारणी घ्यायची आहे. 6 महिने पहिले जर आपण या रोपाची काळजी घेतली तर रोपांची वाढ झपाट्याने होत्या. सधन पद्धतीने लागवड म्हटलं की कमी अंतरावरती लागवड असल्यामुळे रोपामध्ये स्पर्धा तयार होते. वाऱ्या कावऱ्याला झाडं मोडत नाहीत. कमी उंचीवरती आपल्याला त्याचा मेंटेनन्स ठेवता येतो. झाडाच्या फटव्याची संख्या म्हणजे फांद्याची संख्या वाढते, उत्पादन आपल्याला चांगलं मिळत असतं. आता हे अशा प्रकारचे जे लोडिंग आहे केशर आंब्याचं आपण बघू शकतो सोलापूरसाठी. आपल्या या चॅनलला जवळजवळ 7000 व्हिडिओ आहेत. शेतकरी बंधूंना घर बसल्याचे व्हिडिओ पाहण्यासाठी, त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन पाहण्यासाठी या चॅनलला न चुकता आपण सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायचा आहे. कारण आम्ही रोप देताना आपल्याला हे 6 वर्षाचं रोप आहे, कलम एक जीव झालेला आहे. बघू शकतो शेतकरी बंधूंना, कलम जुना असल्यामुळं, 6 वर्षाचं कलम रोप असल्यामुळं हे कलम जरी मुजलं तरी रोपाला काही अडचण येत नाही. त्याचबरोबर आपण छाटणी, फवारणी, खत पाण्याचं नियोजन जे प्रॉपर दिलेलं आहे त्या पद्धतीने केलं की बाग डेव्हलप होते. त्याचबरोबर आता उत्पादन या झाडाला आपण येणाऱ्या वर्षामध्ये, चालू वर्षामध्ये थोडंफार 2-5 2-5 आंबे धरायचे आहेत. या पुढील वर्षामध्ये त्या झाडाला आपण 2 ते 5 किलो आंबा धरू शकतो. कारण कमी अंतरावरती असल्यामुळे झाडाची वाढ चांगली होते, स्पर्धा तयार होते, मुळाची आडक होते, वाऱ्या कवऱ्याला झाडं मोडत नाहीत आणि आपल्याला खत पाण्याचा खर्च कमी, फवारणीला आपल्याला झाडाला मेंटेनन्स करता येतं. त्यामुळे आपण ही 12 बाय 4, 12 बाय 6, 9 बाय 6, 10 बाय 6 शेताची लांबी रुंदी बघून अशा पद्धतीने आपण लागवड करू शकतो. आणि खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला मदर प्लांट आपले असल्यामुळे शेतकरी बंधूंना सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. आता हे जो उत्पादनाचा जो भाग आहे, पुढच्या वर्षी आपण या झाडाला सरासरी 2 किलो जरी आंबा पकडला तर एकरामध्ये आपली 640 रोपं बसतात. म्हणजे आपल्याला सरासरी एक एकरातून 1.5 टनापर्यंत माल निघतो. आणि आंबा लवकर आणण्यासाठी आपण जे नियोजन देतो शेतकरी बंधूंना, त्यामध्ये आपल्याला सुरुवातीला आंबा आणला तर 180-200 रुपये किलोनं जात असतो. प्युअर कोकणातील केशर आंबा असल्यामुळे आंबा लवकर येतो. त्याला आपण जे नियोजन देतो त्यावरती आपली बाजारपेठेमध्ये आंब्याची जी पहिली आवक होते, आंबा बाजारामध्ये येतो तो आपण दिलेल्या शेतकरी बंधूंचाच. आज आपली कराडमध्ये सावंत काका म्हणून ह्या वर्षी त्यांचा पहिल्यांदाच बाजारामध्ये आंबा आल्यामुळे त्यांना दर चांगला भेटलेला आहे. त्याचबरोबर वाकी, शिवणे, सांगोला या भागात आपली एकाच गावात 60 एकर लागवड आहे. बंडी, शेगाव, शेळवे, त्याचबरोबर शिरभावी, नागसफाटा, नाजरे मठ, कोळा, जुनोनी, त्याचबरोबर औरंगाबाद असेल, नाशिक असेल, सिल्लोड असेल, या भागात आपली भरपूर लागवड झालेली आहे. अगदी जळगावपर्यंत लागवडी झालेली आहेत. रोपाबरोबर आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेला नंबर असतो त्यावरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी शेतकरी बंधूंना आपल्या या चॅनलवरती जवळजवळ 7000 व्हिडिओ पाहता येतील. त्याचबरोबर आंब्याबरोबरच आपल्याकडे लिंबू असेल, साई सरबती, त्याचबरोबर अंजीर असेल, पुन्हा अंजीर, त्याचबरोबर संत्री, मोसंबी, चिंच असेल, PKM, आवळा, NH 7, NH 4, तसेच कागदी लिंबू, चिकू, कालीपत्ती, क्रिकेट बॉल, नारळामध्ये बाणवली उंच जाणारी जात, त्याचबरोबर बुटक्या जातीमध्ये ग्रीन मलेशियन लोटन चेनंगी अशी सर्व प्रकारची रोपं मिळतील. तर शेतकरी बंधूंना हा चॅनल जे आहे ह्या लागवडीपासून सगळे नियोजन, सल्ला, मार्गदर्शन मिळत असतं. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडतो व्हिडिओला लाईक करा. असेच आपले सहकार्य राहू दे, कारण ह्या चॅनल हा शेतकरी बंधूंचा चॅनल आहे आणि ह्याच्यावरती इतके लागवडीपासून सर्व माहिती आणि असे नवनवीन व्हिडिओ पाहता येतात. महाराष्ट्रात शेतकरी बंधूंना बुकिंगनंतरही रोपं घरपोच मिळतात, लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन मिळतो आणि न विसरता अगदी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा, आपल्याला सल्ला मार्गदर्शन मिळत जाईल. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.